अंबरनाथ शहरातील विविध समस्यांबाबत मनसे शहर अध्यक्ष शैलेश शिर्के यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळानं मंगळवारी पालिकेत बैठक घेतली. या बैठकीत मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्यासमोर मनसेनं समस्या मांडल्या. यावेळी रस्त्याच्या कडेला वारंवार होणारं अतिक्रमण, रस्त्यावरील खड्डे, बंद पथदिवे, आरक्षित भूखंडावरील अतिक्रमण, बेकायदेशीर वृक्षतोड, वालधुनी नदी प्रदूषण, अनधिकृत बॅनर, चिखलोली धरण परिसरात झालेलं बांधकाम, शहरातील कचरा, नव्यानं विकसित होणाऱ्या इमारतींसाठी ड्रेनेज व्यवस्था अशा विविध प्रश्नांवर चर्चा झाली. यावेळी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ कारवाईचे आदेश दिलेत. अधिकाऱ्यांनी अंमलबजावणी न केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला दिलंय. यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष शैलेश शिर्के यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि पालिका अधिकारी उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये विविध समस्या आहेत, जसा कचरा झाला, चिखलोली डॅमचा विषय होता, अतिक्रमण होता, फेरीवाले होते, पथदिवे होते, असे मोठमोठे विषय होते. तर CO साहेबांना मध्ये आम्ही पत्र दिले आणि त्यांच्याकडून टाईम घेतला. त्यांनी सर्व संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना करून प्रत्येक अधिकाऱ्याला त्यांची जिम्मेदारी काय असते ही दाखवून दिलेली आहे आणि त्यांनी स्ट्रिक्ट अंमलबजावणी त्यांना करायला सांगितली आणि जे अधिकारी <clears throat> अंमलबजावणी करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे.